आता मच्छी पण टाकून घेतली आपण याच्यामध्ये बघा. ही बघा सुरमईची खंडकी आहे. <clears throat> मी याच्यावर चावा मारलाय ऋषालच्या कडं, त्याने खपवली बघ त्याची भारी लागते.
जबरदस्त, एकदम गरम गरम.
या तुम्ही पण जेवायला जेवायला केली सुरुवात. यो एकूच दादा राहिलाय जेवायचं वाटतं शेवटला. तर नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत आहे आपली नवीन दुसऱ्या व्हिडिओमध्ये. आता आपण मासेमारी नाही करणार, आता जेवण बनवणार आहोत होडीमध्ये. होडीमधलं जेवण जेवायला काय काय बघू आणि थोडंसं टाइमपासला पण टाइमपास काय काय होते मधीन. आता दिवसाचे समजा मी आराम करतो, ते आराम करून करून आम्ही काय काय मजा करतो ते दाखवीन हे बघा. तर चला आता सुरुवात करू, काय काय बनवायला घेतलंय किचनमध्ये जाऊ.
सर्वात प्रथम सावली बांध.
हे बघा सावली लागासाठी, ऊन नाही लागासाठी कितनी बांधलेली आहे, जेणेकरून ऊन नाही लागलं पाहिजे आतमध्ये कोण. हे बघा इथं किचन आहे होडीचं. आता याच्यामध्ये पण सावली आली बघ. ही मच्छी कापलेली आहे. माझ्या चार्जिंग नव्हती म्हणून मी तोरताना कटिंग करताना दाखवायला नाही भेटली. अजून हे साईडला पण राहिले ते तोरताले दाखवीन तुम्हाला मी. हे बघा आता आपल्यासोबत हे दादा हे मच्छी बनवणार आहे. बघा ही मच्छी. तर दादा ही मच्छी फ्राय करणार, फ्राय करायची आहे काय कालवण करायचं याचं?
फ्राय करायचं आहे.
फ्राय करायचे आहे काय? फ्राय करायचे आहे मच्छी. आता त्यांच्यासोबत आपण आतमध्ये जाऊ फ्राय करायला. तर बघा इथं सावली बांधून झालेली आहे आपली. आता आतमध्ये आपण मावरं बनवायला जाऊ किचन मध्ये. साईडला दिवस ऊन पडले बघा भरपूर. तिथं ऋषाला आहे केबिन मध्ये वरती र <laughs> तो बघा बघा ऋषाला आहे. ऋषालाच कर. <laughs> तर चला आता आम्ही बनवतो रेसिपी.
राम राम मंडळी.
दादांसोबत आपण आतमध्ये जाऊ. घ्या
या.
चला किचन मध्ये स्वागत आहे माझं, पहिल्यांदा चालू आहे या बोटीमध्ये. आतमध्ये जाऊ आता आपण बनवायला. आणि साईडला हे दुसरं दादा ते मच्छी तोडतन, तो मासा आहे तो तोडतन बघा कटिंग करताना.
हे कालवणासाठी आहे की?
कालवण.
हे कालवणासाठी आहे बोलतो. ह्यो टोचा मासा आहे, त्याला वेगळं काहीतरी बोलतात नाही, बोया.
गोया.
हा, बोया पण बोलतात त्याला. हे कालवणासाठी आहे. हे बघा, हे असं कट करतात. हे आता कट करून थोडस दाखवते मी, नंतर आतमध्ये जाते किचन मध्ये. तो दादा थांबलेला आहे फ्राय करासाठी मच्छी. तर चला, ही मच्छी आहे ती तोरून येईल दादा तो, आणि आपण किचन मध्ये जाऊ होडीच्या. तर मच्छी फ्राय करायचं काम चालू आहे. ही बघा, इथं सावली आहे फक्त. तर हे बघा, ते दादांनी स्टोव चालू केलंय. याच्यामध्ये काय काय टाकलो काका दादा?
बारीक मीठ आणि हळद.
बारीक मीठ, हळद आणि दुसरं तेवढंच काही मसाला नसते काय?
तेवढं नाही.
मसाला का नाही टाकत होडीमध्ये, काय कारण त्याचं?
हे करापते ते.
करपते. अच्छा अच्छा, हा बरोबर.
ते तेलामध्ये काढतो ना.
तेलामध्ये, हा तेलामध्ये करपते, त्याच्यामुळे होडीमध्ये मसाला नाही टाकीत, हळदीमध्येच करतात बघा. फ्रायसाठी काय काय येते फ्रायला मच्छी? सुरमई
सुरमई आहे, बला आहे.
आणि ते सफेदवाला काय आहे?
चप्पल.
चप्पल, सुरमई, चप्पल आणि बला मासा फ्राय करून घेऊ आपण आता. बघा, स्टोव चालू केलाय. हे होडीचं किचन आहे बघा आतमध्ये. इथं सर्व मसाला लागलेला आहे. यो टप्पा, याच्यामध्ये तांदूळात. हे बघा, ती लाईट आहे तिथं. इथं पण स्टोरेज आहे भरपूर मोठं. आता तवा ठेवलाय याच्यावर. हे काय टाकलं, तेल काय पाणी?
पाणी पाणी पाणी.
पाणी टाकलेलं आहे साफ करासाठी.
टोपा साफ करत.
तर मंडळी पक्की गरम करते हे बघा, कारण की ऊन पडलंय ना, उन्हाचं टायमिंग आहे, त्याच्यामुळं गरम करते. बघ निथरली बशाप. तर त्यांची काय हालत होत असेल. मी पहिल्यांदाच आलोय, माझी तीच परिस्थिती झाली. तर चला, सर्व प्रथम आपण तेल टाकून घेतलेलं आहे याच्यामध्ये. आता मच्छी पण टाकून घेतली आपण याच्यामध्ये बघा.
तर हे करीत ठेवलेलं आहे, फ्राय करीत ठेवलेलं आहे. आम्ही वरती आयलून पक्की गरम करते त्याचे मुलं. आता इथं मावर कटिंग चालू आहे, ते पण दाखवते. चला इथं मावर कट करून पण आपलं झालेलं आहे बघा. टोच्या मासाचं कालवणासाठी कट झालेलं आहे. अजून याच्यामध्ये आहेत बाकी आहेत बघा. हा गेलतो त्याच्यामध्ये. तर बघा आपली फ्राय पलटी केलेली आहे, म्हणजे पहिले कडची झाली ना, एक साईडची, एक साईडची झालेली आहे बघा.
होय.
आता वरचीच कॅमेरा मारते, आतमध्ये नाही जाई. तर मंडळी बसलोय बघा आता मी इथं, तालपत्री टाकली त्याच्या खाली बसलो. इथं बरं वाटतंय जरा, एकदम भारी वाटतंय बघा. बाहेर पूर्ण ऊन पडलेलं आहे आणि आपण किचनच्या वरतीच बसलोय बघा. मी जास्त किचन आहे.
खरं आहे.
ही फ्राय आहे बघा झालेली. तरी बघा दादानी फ्राय केलेली आहे मस्तपैकी एकदम जबरदस्त.
गरम आहे.
काय बोलतो ही बघा, ही झालेली आहे फ्राय मस्त करूनशी एकदम जबरदस्त. खूप खूप भारी आहे आपला. आता त्या राहिल्या नाही फक्त करायच्या, एवढ्या राहिल्या नंतर कालवण बनवता आले.
हो.
आता मी तुम्हाला दाखवतो व्हिडिओ. आता सध्या स्टॉप करतोय, फ्राय झालेली आहे आपली बघा. तर मंडळी आता आम्ही वरती आलोन, आम्ही म्हणजे मी वरती आलोय. ही बघा ही फ्राय केलेली तुकरी आणली एक सुरमईची आई. आता खाऊन बघते. हा हा एकदम भारी, एकदम जिवंत सुरमई बोलला असतं, भारी नाही खावाला, एकदम भारी लागते ही बा. या तुम्ही पण खावाला एक दिवस. इथं भारी वाटतं एकदम टणटण. वरती आलोय आता मी रुशेलच्या जवळ, एकदम भारी वाटते. ही बघा सुरमईची खंडकी आहे. <clears throat> मी याच्यावर चावा मारलाय रुशेलच्या कडं, त्याने खपवली बघ त्याची, भारी लागते.
जबरदस्त, एकदम गरम गरम आणि मस्त.
ही बघा सुरमईची खंडकी. आता आणि आई बसलेलो आम्ही कावाला, यो आहे रुशल. नाही ते आता आतमध्ये चाललोय. कालवण बनवायचा टायमिंग झालेला आहे, ते दादाने आवाज दिले आपल्याला, ते जाऊ आता आपण बोटीच्या खालशी जाऊ आपला, सॉरी बोटीच्या वरशी खालती जाऊ. चला ही बघा त्या डिंगी टांगलेली आहे. चला किचन मध्ये आलो, मग अशी ते बसलेलो.
आता आपण आतमध्ये जाऊ. तर आता पहिला दादा आहेत ना ते कालवण करून घेतील.
उधर ठेवता.
बघा होडीतलं कालवण बघच असतंय. पाण्यामध्ये हळद टाकले भाई,
गरम मसाला,
पाण्यामध्ये हळद, गरम मसाला, अजून
धनिया पावडर,
धनिया पावडर,
तिखट मसाला,
तिखट मसाला. तिखट मसाल्याची क्वांटिटी बघा किती आहे. यो मसाला तुम्हाला लागला तर भेटून जाईल, मला मेसेज करा. हे बघा होडीतला मसाला,
ये खोबरा की
खोबऱ्याची किस बघा एकदम भारी पद्धतीने सर्व मसाला भरलेला.
जीरा पिसा, पिसा जीरा.
हे काय जिरा, जिरा आहे, पिसलेलं जिरं. काल पण सर्व टाकलेलं काय कालवणामध्ये, तेव्हाच कालवण एकदम जबरदस्त झालेलं.
हो, सगळं टाक.
काल रात्री कालवण खाल्लं नाही तर एकदम भारी झालं. एक साईडला कालवण फ्राय होते बघा आपली मस्तपैकी.
ये चिकन मसाला.
चिकन मसाला, मसाला बघा किती ऍड केलेला आहे, जवळपास 5-6 मसाला ऍड केलेला आहे. तर चला आपलं फ्राय करून झालेलं आहे. आता कालवण बनवायला आपण सुरुवात करूया. बघा कालवणासाठी आपण टोप ठेवलेला आहे मोठं, याच्यामध्ये सर्व मसाला मिक्स केलेला आहे पाण्यामध्ये, ते गाठलो की याच्यामध्ये डायरेक्ट टाकतील. म्हणजे वेगळी पद्धत आहे, आपण घरी करतो तसं नाही, वेगळी पद्धत आहे. तर चला पहिला तेल टाकून घेतलेलं आहे आतमध्ये. चला तेल पक्केच क्वांटिटी मध्ये भरलेलं आहे आपलं, कारण की जेवण पण पक्के माणसांचं आहे ना आपलं, 15-16 माणसांचं जेवण आहे. हे बघा आता लसूण आतमध्ये टाकू आपण, फोडणीला मारू, त्याच्यामध्ये लसूण टाकून घेऊ. चला लसूण मारलाय. हे बघा आपला मसाला आहे ना सर्व मिक्स केलेला आहे पाण्यामध्ये. हे गरम पाणी आहे का साधं पाणी?
साधा
साधा पाणीमध्ये मिक्स केलेला आहे सर्व मसाला.
घट्ट झाला आहे.
भारी पाणी गड झालंय नाही, पाणी टाकलेलं आहे याच्यामध्ये.
पाणी
चला मी मसाला सर्व ऍड केलेला आहे आता आपण त्याच्यामध्ये रस्त्यामध्ये. किचन एकदम घुमघुमलंय बघ नुसतं वासाची, एकदम लसणाची फोडणीचा वास एकदम भारी येते बघा. ग्रेव्ही भारी झाली बघ, एक नंबर. तर चला आता गाठा मारून घेतलाय. आता याच्यामध्ये मच्छी ऍड करू आपण.
म्हणजे मसाला शिजून दे.
मसाला शिजून द्यायला लागेल.
हो,
किती टाइम? 15, 5-10 मिनिटं, 5 मिनिटामध्ये मसाला शिजून देऊ आपण.
5.
चला आता उशीर वरती जाऊ, कारण की गरम करते पक्की. आता वरती आलो बघा, किचन आहे आतमध्ये गरम करते. तर दादा सांगते मसाला शिजलेला आहे आपला. आता मच्छी टाकू याच्यामध्ये. चला टोचा मासा म्हणजे याला काय रे बोलतात, काय दादा बोलतात याला दुसरा?
बोया.
बोया, बोया आपलं, सॉरी बोया, बोया बोलतात याला.
बोया बोलतात, टोचा बोलतात.
आमच्या इथं टोचा बोलतात याला. हे बघा मच्छी करी सारखी करी झालेली आहे बघा. आता गाठू चला आपलं 10-15 मिनिटामध्ये कालवण रेडी होईल.
हो,
नंतर आपण खावायला जाऊ. इथं फ्राय पण केलेले आहे. भात नाही केला काय?
हे काय केलेलं आहे?
हे बघा याच्यामध्ये भात पण आहे,
पक्के बांधून काय?
पक्के माणसांचा भात आहे. चला आता डायरेक्ट आता 5-10 मिनिटामध्ये होईल.
आता पाणी. हो,
तवर मी आता वरती जाते, वरतीच बसते, एकदम भारी पद्धतीने होईल. चला इथं गरम करते, नंतर खावायला जाऊ, तेव्हा डायरेक्ट आता दाखवीन. चला दादा धन्यवाद. बाबा हे बघा, चला आता बाहेर आलो. हात गरम करते त्याच्यामुळं. हे तापलेलं आहे पक्क, फायबर आहे ते. आपलं सामान घेऊ इथून, टोपी आणि चष्मा. तर बघा आपलं जेवण झालेलं आहे. आम्ही झोपलेलो मी, त्याच्यामुळं दाखवायला भेटलं नाही. सर्व जेवण झालेलं आहे सगळ्यांचं. हे बघा हे कालवण आहे, याच्यामध्ये भात आहे. हे बघा मी ताट भरलेलं आहे. आता जेवायला जाते मी पण, मी एकटाच राहिलो जेवाचा, सगळेजण झोपलो. बसायला जागा तर जाऊ आपण सुट्टे. चला ह्या जेवायला चाललोय बाबा. या तुम्ही पण जेवायला. जेवायला केली सुरुवात. एकूच दादा राहिलाय जेवाचा वाटतं शेवटला. तुम्ही झोपलेलो काय?
पॅक मार.
पॅक मारत होतो काय? हे बघा
ओमकार कॅबिन जेवायला.
नका राहून दे, इथंच जेवतय सुटव मस्त तापलंय तरी.
ये कॅबिन जेवा मग.
बघा जेवायला मी सुरुवात केली, एकटाच आहे त्याच्यामुळं एकटाच बघा जेवण. यांचं झालं, दादाचं जेवण झालं नाही. <laughs> या जेवायला तुम्ही पण. मी आता केली सुरुवात, एकदम भारी झालेलं आहे, दिसतंय तर कलरफुल एकदम बघा घास. सुरमई सुरमई मी पहिला सांगितली का उंची झालेली तेव्हाच एकदम भारी झाली ती, आता पण भारी झाली, एकदम भारीच झाली. तर या जेवायला मी जेवायला करते सुरुवात. व्हिडिओ आवडली व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला आपल्या नक्की सबस्क्राईब करा आणि त्याचे पण चॅनलला सबस्क्राईब करा ऋषलचे.
इंदापूर आलो होतो.
चला भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय. आता व्हिडिओ मी येथेच एंड करते, नंतर पुढची व्हिडिओ दाखवीन तुम्हाला मासेमारीची. आजची रेसिपीची होती. तर चला बाय बाय.